कझाकिस्तानमधलं अतिशय महत्त्वाचं स्थळ, ज्याला पर्यटनासाठी खूप गर्दी या ठिकाणी झालेली आहे, शिंबुलेख हा जो डोंगर आहे, या डोंगराचं जे सौंदर्य आहे हे पाहण्यासारखं आहे. अनेक पर्यटन जगभरातून या ठिकाणी येतात. या ठिकाणी समोर पाहत आहेत की त्या ठिकाणी बर्फ पडलेला आहे. वरून जाणारा हा रस्ता बंद आहे, परंतु मोठ्या संख्येने पर्यटन या ठिकाणी येत आहेत. अतिशय प्रेक्षणीय जागा आपण म्हणू शकतो. कझाकिस्तानमधलं एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून याचा आठवण नेहमी आम्हाला प्रेरणा देणारी राहील. एक चांगल्या प्रकारचं पर्यटनाचं स्थळ असलेलं हे ठिकाण तुम्ही पाहू शकता. या ठिकाणावरून अनेक पर्यटन जगभरातून आलेले आहेत. ज्या ठिकाणी कझाकिस्तान नव्याने उभारणी करताय, स्वतःचा देश उभारताय, अत्याधुनिक पद्धतीने त्याला असलेल्या ह्या डोंगराला पर्यटनाचा दर्जा देत त्या ठिकाणी उभारी दिलेली आहे. या ठिकाणी पडलेला हा बर्फ तुम्ही पाहू शकता. त्या ठिकाणापर्यंत जाण्यास सध्या बंदी आहे, परंतु हे लोकप्रिय पर्यटन स्थळ आपण पाहू शकतायत. अनेक जगभरातले पर्यटक या ठिकाणी आलेले आपल्याला दिसत आहेत. असा हा मोठा डोंगर हा आपल्याला समोर दिसतो आहे. या डोंगराचं सौंदर्य आपण नक्की पाहू शकतात, आठवणीत ठेवू शकतात. जेव्हा तुम्ही कधी याल कझाकिस्तानला, जरूर या शिमलोकला भेट द्या, असंच मी आपल्याला आव्हान करेल. हे कॉम्रेड दत्तू तुपे, आमचे सहकारी, अनेक मित्र दिसत आहेत. रोपवे आहे, सर्व पर्यटनाचे मोठं क्षेत्र, विस्तीर्ण असा डोंगर.